नंबर लागत नाही तत्कालमध्ये.
काय ते आमची मर्जी लावायची आहे, पब्लिकच लावते नंबर. तू व्हिडिओ काढू नकोस.
नाही, नाही, व्हिडिओ काढणार मी.
माझ्या काय चोरणार नाही, समजलं का?
उलट बोलायचं नाही, लाईव्ह चालू आहे, उलट बोलायचं नाही, समजलं ना?
ऐक, उलट नाही तुझं लाईव्हची, समजलं ना? बोल, ते आम्हाला नाही सांगायचं, आम्ही पब्लिकचाच नंबर लावतोय, समजलं ना?
4 दिवस अगोदरचा नंबर लागत नाही. हो ठीक आहे, 4 दिवस अगोदरचा तत्कालचा लावता ना तुम्ही?
हा, 4 दिवस अगोदर. हा, त्याला विचार 4 दिवस कोणाचा अगोदर लावला?
तो तुम क्या बोले, एक हफ्ता पहले का नंबर लगाया बोले ना?
हमारा पीछे था, 15 पे था, 15 से धीरे धीरे आगे आ रहा हूँ.
मैं सुबह आया है, मैं सुबह हात लावायचा नाही, लावायचा नाही, शिवी द्यायची नाही, समजलं का?
ओए ढक्कन पहिला देख ले. समजलं का?
तुमच्यासमोर जाऊ शिवी देतो, तुमच्यासमोर शिवी देतो तो,
अरे काय करू शकणार तू?
व्हिडिओ बनवून काय
व्हिडिओ बनवून काय होणार आहे?
तुमच्यासमोर शिवी देतो तो.
तू व्हिडिओ बनवून काय होणार आहे सांग?
आहे?
हा, काय
काय होणार आहे का?
मी आल्या
होणार आहे सांग?
ठीक आहे.
आल्या तुम्ही काय धमकी देताय?
हा.
नमस्कार, मी कृष्णा यादव, पनवेल तालुक्यातील एक छोटासा गाव आहे वल्लभगाव, तिथला मी रहिवासी आहे. आणि मला आज लय दुःख वाटतो का रेल्वे प्रशासन जे आहे, तलोजे पंचानंद रेल्वे प्रशासन रेल्वे स्टेशन, ते स्वतः जनतेची फसवणूक करत आहे आणि हा योग्य नाही. रेल्वे प्रशासनाने आता UP बिहारची जो बाहेरची लोकं आहेत त्यांचा सीझन चालू झालेला आहे, ते बाहेर गावी जातात, त्यांना तिकीट भेटत नाही टायमावर, ट्रेनमध्ये तिकीट अवेलेबल नाही आहे, म्हणून लोकं 3-3 4-4 दिवसापासून लाईनीमध्ये उभे आहेत. तर मी एक विनंती करतो रेल्वे प्रशासनाला का जेवढे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांना तत्काल सस्पेंड करावा आणि पब्लिकला न्याय भेटावा. माझ्यासोबत एक घटना घडलेली आहे का रेल्वे प्रशासनाने जे तत्काल तिकीटचे जे कायदे काढलेले आहेत, 24 तास अगोदर नंबर लावायचे, नियमाप्रमाणे जे पहिले अगोदर आलं त्यांचे नावं लिहायची, त्याच्यामध्ये रेल्वे प्रशासन, GRPF आणि तिथले रेल्वे कर्मचारी जे स्टेशनचे आहेत ते जनतेची फसवणूक करत आहेत. त्याही स्वतः 3-4 महिलांना आणि पुरुषांना एजंट म्हणून तिथं ठेवलेले आहेत आणि त्यांचा अगोदर नंबर लावतात. त्याचा विरोध केल्याने ते शिवीगाळ करतात आई बहिणीवर. हा योग्य आहे का? रेल्वे कर्मचारी जर अशी करत असतील, GRPF आणि RPFचे जवान असे ऐकून गप बसत असतील, RPF जवानचे सुरक्षा बलचे समोरच शिवीगाळ केलेली आहे, तर त्यांना RPF जवानची रिस्पेक्ट करता येत नाही रेल्वे कर्मचाऱ्यांना, तर हा योग्य आहे का? मी सुद्धा व्हिडिओ जे शिवीगाळ कर्मचारी करतो त्याचा व्हिडिओ मी सुद्धा दिलेला आहे मीडियाला. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि गरीब जनतेला न्याय भेटावा आणि त्या कर्मचाऱ्याला सस्पेंड करावा गव्हर्नमेंटनी, ही माझी इच्छा आहे आणि माझी विनंती आहे का आई बहिणीवर ऑन ड्युटी असताना तुम्ही शिवीगाळ करायचा अधिकार आहे का तुम्हाला? मी मीडियाला एवढीच विनंती करतो का हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, पब्लिकपर्यंत जायला पाहिजे आणि जो भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांची चौकशी व्हायला पाहिजे आणि त्यांना तत्काल सस्पेंड करून गरीब जनतेला न्याय भेटायला पाहिजे. आणि त्या स्टेशनवर CCTV लावली गेलेली नाही, त्याच्या पण मी रेल्वे इन्चार्जला, जे स्टेशन इन्चार्ज आहे त्यांना मी विचारलं तर त्यांनी शिवीगाळ केली का माझी मर्जी, माझ्या स्टेशन आहे, मला चार्ज भेटलेला आहे, तू मला शिकवतो का? CCTVचा तुझा काय संबंध आहे? तिथे भ्रष्टाचार होतो म्हणून तिथे CCTV लावलेली गेलेली नाही. एवढा मोठा प्लॅटफॉर्म आहे, खारघर आणि तलोजेचा मधला स्टेशन आहे, समोर मेट्रो स्टेशन आहे, बाजूला सिमेंट यार्ड आहे. तिथे CCTV प्रत्येक प्लॅटफॉर्मला असायला पाहिजे, पण तिथेच CCTV का नाही? एवढा मोठा रेल्वे स्टेशन आहे, तिथे भ्रष्टाचार होतो आहे म्हणून तिथे CCTV लावली गेलेली नाही आणि हे अधिकारी मिळून भ्रष्टाचार करतात. तर माझी एकच विनंती आहे का या प्रकरणाची चौकशी करून या अधिकाऱ्यांना सस्पेंड करावा आणि गरीब जनतेला न्याय भेटावा, हीच माझी इच्छा आहे. आणि मी सांगणार आहे का हा रायगड जिल्ह्यातील तलोजे पंचानंद जो हा स्टेशन आहे रायगड जिल्ह्यामध्ये पडतो आणि हा रायगड जिल्हा छत्रपती शिवाजी महाराजांची पावन धरती आहे, पूजनीय धरती आहे. इथे भ्रष्टाचार चालणार नाही. हे जे RPF, CRPFचे आणि जे रेल्वे कर्मचारी आहेत, हा दिल्ली प्रशासनाच्या अंडरमध्ये हा डिपार्टमेंट येतो आणि हे बाहेरची लोकं हरियाणामधून आणि RPFची लोकं राजस्थानमधून आलेली आहेत, हे इथे भ्रष्टाचार करतात. मी शासनाशी रिक्वेस्ट करतो का ह्या डिपार्टमेंटचे लोकांवर कारवाई करावी आणि तत्काल यांना सस्पेंड करावा, हीच माझी इच्छा आहे. आणि व्हिडिओ मी सुद्धा मीडियाला दिलेला आहे. शिवीगाळ करताना कर्मचारी म्हणतो का आम्ही पब्लिकचा नंबर आम्ही आमच्याप्रमाणे लावू, त्याचा विरोध केल्याने आणि आमची आई बहिणीवर शिवीगाळ केलेली आहे, यांना तत्काल सस्पेंड करावा, हीच इच्छा आहे माझी. तत्काल नाही झाल्यास या कर्मचारींनी जर गव्हर्नमेंटने यांना तत्काल याला सस्पेंड केलं नाही तर मी भूक हडताल करणार आहे. मी 2 दिवसाचा टाईम देतो शासनाला. जर शासनाने याला तत्काल सस्पेंड नाही केला तर मी तिथे 2 दिवसानंतर रेल्वे पंचानंद स्टेशनावर भूक हडताल करणार आहे, ज्यापर्यंत याला हकालपट्टी याची होत नाही त्यापर्यंत.
तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफरसहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. 1 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत जर तुम्ही 500 रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल 30% सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय? आजच या ऑफरचा लाभ घ्या.